ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार रोहित पवार रडले, पण मंत्री गिरीश महाजन यांनी घेतला असा समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे प्रचारादरम्यान एका सभेत रडल्याचे पाहायला मिळाले. त्यावरून आता भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी आमदार रोहित पवार यांना टोला लगावताना त्यांचा थेट समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत मंत्री गिरीश महाजन.
पडतो जनतेला. एकीकडे रोहित पवार लढताय तर दुसरीकडे शरद पवार आजारी पडून सगळं.
मला वाटतं कधी पावसात ओलं व्हायचं, कधी रडायचं, कधी आजारी पडायचं. आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता पवार साहेबांची तब्येत खरं आहे
निवडणुकीमध्ये
कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे. मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीवर बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु रोहित पवार जे वारंवार दोन तीन सभेमध्ये मी बघितलं, काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही वेडं बनवू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला, देशावर बोला, काही कामावर बोला, त्यावर तुम्ही मतं मागा ना. मी बघितलं रोहित पवार वारंवार सभेमध्ये आले की ते डोळे पुसतात, रडतात. पण मला वाटतं भावना व्यवस्थित असं तुम्हाला चालणार नाही. तुम्ही तरुण आहात, तुमच्या मागे तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे मोठी ताकद आहे तुम्हाला असं वाटतंय, तर तुम्ही मुद्द्यांवर बोला आणि त्यावरच मतं मागा.
राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर अजित पवार विरुद्ध शरद पवार अशा दोन गटात राष्ट्रवादीची विभागणी झाली. यानंतर आमदार रोहित पवार यांनी शरद पवार यांचे समर्थन करत त्यांच्या बाजूने खिंड लढवण्याचे काम केलेले आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची प्रचाराची धुरा रोहित पवार हे सांभाळत असल्याचे पाहायला मिळत आहे. यातूनच त्यांनी एका सभेत थेट रडल्याचे दृश्य अनेकांना पाहायला मिळाले. यातून ते भावनिक होत असल्याचे देखील दिसले. मात्र यावर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांना टोला लगावताना त्यांचा समाचार घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.